नमस्कार मंडळी. मे महिन्यात ऑपरेशन सिंदूर किंवा भारत पाकिस्तान युद्ध संपतो न संपतो तेच जून महिन्यामध्ये परत एकदा जगाचं लक्ष लागलं आहे एका नवीन युद्धाकडे, ते म्हणजे इजराइल आणि इराण. आता काय म्हणूया, आपण थोडंसं आधीच्या युद्धातून सावरलेलो, market चांगलं रिकवर पण व्हायला आलेलं आणि परत हे जे एक असं युद्ध आलं आणि ज्याच्यामुळे थोडं परत आपल्या ओव्हरऑल मार्केटमधली जी वोलॅटिलिटी वाढलेली आहे त्यालाच अनुसरून आज आपण हे जरा समजून घेऊया की हे युद्ध नेमकं काय आहे, यामध्ये काय काय पॉसिबिलिटीज आहेत, इंडियन इकॉनॉमीवर ह्याचा काय परिणाम होणार आणि Indian stock market point of व्ह्यूने ह्याचा इम्पॅक्ट कसा होऊ शकतो. सो ह्या चार कॉन्टेक्स्टमध्ये आपण हे जरा समजून घेऊया की काय जगभरामध्ये चाललेलं आहे. थोडंसं डिटेल ॲनालिसिस आहे आणि हे फक्त मी म्हणेन हा व्हिडिओ तुम्ही फक्त एक स्टॉक market किंवा इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूने नका बघू, पण जगामध्ये काय चाललंय आणि ह्याच्यामध्ये भारत कुठे स्टँड आउट होऊ शकतो का, तर हे पण आपण जर ह्या निमित्ताने जरा समजून घेऊया. तर सगळ्यात पहिली गोष्ट ह्या केसमध्ये की ह्याची सुरुवात कुठून झाली. गेली अनेक वर्ष इराण काहीतरी न्यूक्लिअर वेपन करू शकतो याची एक म्हणतो ना एक शक्यता म्हणा किंवा एक भीती म्हणा अमेरिकेला आहे. सी, अमेरिका गेली अनेक वर्ष जगातल्या अनेक देशांवर वेगवेगळ्या प्रकारचे सँक्शन करत आली की कोणीही नवीन न्यूक्लिअर वेपन बनवू नये. सो ही एक हास्यास्पद गोष्ट आहे की ज्यांनी न्यूक्लिअर वेपन बनवलं ते वापरलं आणि आता तेच सर्व जगाला सांगतायत की तुम्ही नका बनवू. सो ह्या सगळ्या म्हणतो ना डिप्लोमसी आणि ह्या सगळ्याच्या बियॉन्ड जाऊन आपण थोडंसं विचार करूया की मग आत्ताच हे सगळं का व्हायला लागलेलं आहे, की म्हणजे आता ह्या गोष्टींचं म्हणतो ना अचानक ह्या डोके का वर काढत आहेत ह्या गोष्टी आणि इस्रायलने मध्येच एंट्री कुठून केली ह्या सगळ्यामध्ये. तर एक भाग असा आहे ना की इराण गेली अनेक वर्ष ज्याला आपण म्हणूया न्यूक्लिअर वेपनसाठी लागणारे जे बेसिक रॉ मटेरियल आहे, ज्याला आपण म्हणूया युरेनियम, ह्याचा साठा वाढवत आलेला आहे. आणि आता इकडे एक डिबेट असा पण आहे की न्यूक्लिअर वेपन बनवायचे की न्यूक्लिअर एनर्जी क्रिएट करायची आहे. सो आता ह्याच्यामध्ये परत दोन प्रकार आहेत. न्यूक्लिअर एनर्जीसाठी तुम्हाला युरेनियमची प्युरिटी तेवढी लागत नाही, बट इराणने जे युरेनियम जे होल्ड केलेलं आहे हे ऑलमोस्ट 60% प्युरिटीचं आहे. सो ज्याची ही शक्यता आहे की हे म्हणतो ना एवढ्या प्युअर युरेनियम हे न्यूक्लिअर वेपनसाठीच वापरलं जाऊ शकतं, हे न्यूक्लिअर एनर्जीसाठी नाही आहे. सो ही एक म्हणतो ना ही एक ठिणगी की जिकडून ह्याचं सुरुवात होते की एवढ्या मोठ्या क्वांटिटीचं, क्वांटिटीज लाईक जवळजवळ 400-450 किलोचं युरेनियम आहे, हे सहज जवळपास 8 ते 10 ज्याला आपण म्हणूया अणुबॉम्ब किंवा अशासाठी हे पुरेसं आहे. तर ह्याचा साठा कुठेतरी इराणने केलेला आहे. इराणचं म्हणणं आहे की आम्ही असं तर काय करत नाही आहोत, न्यूक्लिअर वेपन वगैरे करत नाही आहोत, पण मग हे शक्य नाही आहे की तुम्ही एवढा साठा करताय आणि युद्ध तुम्ही याचं न्यूक्लिअर वेपन करणार नाही. आता जर इराण अशा प्रकारे जर न्यूक्लिअर वेपन करतो तर इराणचा जो तुम्ही भौगोलिक स्ट्रक्चर बघितला आणि एकंदरीत आपली सध्याची सिच्युएशन बघितली तर ही जी इस्लामिक राष्ट्र आहेत बरीचशी, ह्यांचं म्हणतो ना, मग अगदी तुम्ही पाकिस्तानपासून जा पुढे अफगाणिस्तान, मग इराण आणि ह्या सगळ्या देशांमध्ये जर बघितलं ना तर इनडायरेक्टली असं होऊ शकतं की जी इस्लामिक राष्ट्र गेली अनेक वर्ष इस्रायलच्या विरोधात आहेत, जर त्यांच्याकडे जर न्यूक्लिअर वेपन आलं तर आज इस्रायल एवढ्या म्हणजे एवढा छोटा देश एवढ्या सहजरित्या टेक्नॉलॉजीच्या आधारे जे युद्ध करू शकतो ना, तेवढ्या सहजरित्या हे होणार नाही. आणि जर इस्लामिक राष्ट्रांकडे जर न्यूक्लिअर वेपन आलं तर इस्रायलचा टिकाव कसा लागेल? सो ह्या भीतीमध्ये इस्रायल पण आहे. आणि म्हणून इस्रायलने म्हणतो ना, सँक्शन अमेरिका घालतं, इच्छा अमेरिकेची आहे की इराणने न्यूक्लिअर वेपन करू नये, आणि डायरेक्ट इस्रायलने हा अटॅक केला. आणि हे किती हा अटॅक पण किती इंटरेस्टिंग आहे हे पण जर आपण समजून घेऊया, म्हणजे मॉडर्न वॉरफेअर्स काय असतात हे पण ह्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी समजेल. तर इस्रायलने अटॅक केल्यावर पहिली गोष्ट, अमेरिकेने आधी एक दिवस आधी, इस्रायल अटॅकच्या एक दिवस आधीच सांगितलेलं की जर इराण जर असं काही करतो तर आम्ही इराणबरोबर युद्ध करणार. आणि इनफॅक्ट आता त्याच्यानंतर 4-5 दिवस झाले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अनेक ट्विट करतात आणि सांगतायत की तुम्ही टोटल सरेंडर व्हा, अनकंडिशनल सरेंडर व्हा, नाही तर युद्ध चालू राहणार. बेसिकली युद्ध अमेरिका नाही करत आहे, युद्ध तर इस्रायल आणि इराणमध्ये चालू आहे, पण अमेरिका ह्याच्यामध्ये स्वतःचा एक म्हणतो ना दबदबा कसा राहील हे प्रयत्न करतं. हेच आपण भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी पण बघितलं की सीज फायरचं जे प्रपोजल आहे ना हे पाकिस्तानकडून आलं आणि भारताने त्याला म्हणतो ना मान्यता दिली, पण त्याच्या आधीच डोनाल्ड ट्रम्प क्रेडिट घेत होते की हे युद्ध मी थांबवलं. आपल्या म्हणतो ना आपल्या पंतप्रधानांनी स्पष्टपणे त्यानंतरच्या भाषणामध्ये कुठेही अमेरिकेचा उल्लेख केला नव्हता. आणि आता इस्रायलने पण तेच केलं की अमेरिका ह्या युद्धामध्ये पडते, पण इस्रायल स्पष्ट सांगतोय की हा अटॅक आम्ही परस्पर म्हणतो स्वतः केलेला अटॅक आहे. आता आपण बाकी युद्धाचं अनालिसिस नको करूया, ह्याचे सगळ्याचे पुढचे परिणाम काय होऊ शकतील ह्याच्याकडे आपण डायरेक्ट जाऊया. इराण ऑइलबाबत म्हणजे ॲक्च्युली इराणची एवढी चर्चा का होते, कारण इराण हा one of the oil producer आहे. आता मी इथे वन ऑफ the शब्द म्हणतो ना, अनेक देशांपैकी एक आहे, हा काही महत्त्वाचा देश नाही आहे. त्याचं कारण सांगतो, जगाला आज जे ऑइल मिळतंय इराणकडून, म्हणजे वेटेज वाईज जर आपण सांगायचं झालं तर इराणचं इनपुट हे फक्त 3.5% आहे. इनपुट म्हणा की आउटपुट म्हणूया आपण, की ग्लोबली ऑइल जेवढं प्रोड्यूस होत आहे त्यातला फक्त 3.5% भाग हा इराणचा आहे. म्हणजे 1970 साली इराण जे 10% होता, आज 55 वर्षानंतर इराणचा इराणचा ऑइलमधला जो शेअर हा फक्त 3.5% आलेला आहे. त्यामुळे इराण हा खूप सिग्निफिकंट इम्पॅक्ट करतोय का? नाही. मग तरी पण इराणवर एवढी चर्चा का होते, ह्यासाठी मी एक थोडासा एक वेगळा आपण बघूया, एक म्हणतो ना नकाशा बघूया जगाचा, आणि त्याच्यावरून आपल्याला कळेल की इराणच्या ह्या युद्धाला एवढं महत्त्व का दिलं जातं, हे आपण थोडंसं इथे समजून घेऊया. सो हे आहे जगाचं स्ट्रक्चर. सो इराण आपण म्हणूया ह्या ठिकाणी आहे आणि इराणपासून नाही म्हटलं तरी जवळपास 1,500-2,000 किलोमीटरवर इस्रायल हा छोटासा देश. सो प्रॅक्टिकली बघायला गेलं तर ते जे म्हणतात ना की युद्ध ही सीमेवरून होतात, तर कुठेही इस्रायलची सीमा इराणला जोडलेली नाही आहे, पण तरीसुद्धा इस्रायल हा इथून अटॅक करतो आहे इराणवर आणि इराण त्याचा प्रतिवार वगैरे हे सगळे प्रकार चालू आहेत. आता ह्यामध्ये ना जो प्रॉब्लेम आहे तो इथे आहे की इराणचं जे काही ह्या सगळ्या देशांचं जे ऑइल येतं, म्हणजे let's say Iraq किंवा काही part of Saudi Arabia, Bahrain, Qatar, UAE, हे सगळे जे देश आहेत, ओमान, ह्या सगळ्या देशांचं जे तेल ट्रान्सपोर्ट होतं म्हणजे इकडच्या देशांना, खाली आपण म्हणूया भारत आणि चायना, हे ह्या मार्गे होतं. सो हे दोन मोठे रूट आहेत. जवळपास जगातली 70% तेल वाहतूक ही या दोन ठिकाणाहून होते. एक म्हणजे हा जो रेड सी, रेड सी म्हणजे हा जो सुएझ कॅनल वगैरे आपण 4 वर्षापूर्वी ह्याच्यामध्ये पण ऐकलेलं, इकडे जहाज अडकलेलं वगैरे, आणि दुसरं म्हणजे हे सो ज्याला आपण म्हणूया पर्शियन गल्फ. सो ह्या दोन ठिकाणाहून जगातली सगळी मोठी तेल वाहतूक होते. आणि म्हणून म्हणतो ना की ह्या दोन्ही रूटला जर काही झालं तर त्याच्यामुळे जगामध्ये म्हणतो ना ऑइलचे ट्रान्सपोर्ट विस्कळीत होते, ऑइल प्राइजेस अफेक्ट होतात because demand आहे पण सप्लाय होत नाही आहे. ऑइल ट्रान्सपोर्ट करणाऱ्या जहाजांचे इन्शुरन्स प्रीमियम वाढतात, ज्याचा परिणाम ओव्हरऑल ग्लोबली होत असतो. आता हे होणार काय की इराणचं जर तुम्ही स्ट्रक्चर बघितलं तर ही ऑइल ट्रान्सपोर्ट इथून जाऊन इथे हा जो ह्याला म्हणतात चोक पॉईंट, म्हणजे ज्याला आपण म्हणूया की एक असा रूट आहे की ज्याच्यावर इराणचं म्हणतो ना त्या समुद्रावर इराणचं प्रभुत्व आहे. आणि हे म्हणतो ना ह्या त्या प्रदेशाला म्हणतात स्ट्रेट ऑफ होर्मज. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणूया की ही ती जागा, एवढा तो पॅसेज, ह्या पॅसेजवर इराणचं बऱ्यापैकी नियंत्रण आहे. सो इराण काय करतो, सो इराण इनडायरेक्टली इराणमध्ये ना खूप सारे असे ना ज्याला आपण बेसिकली टेररिस्ट ग्रुप म्हणतो पण ते लोक मिलिटंट ग्रुप म्हणतात, हौदीज वगैरे असे, हमास ज्यांचा इस्रायलने ज्यांच्यावर 2023च्या ऑक्टोबरमध्ये युद्ध केलं आणि पुढच्या जवळपास 5-6 महिन्यात त्यांना संपवलं. सो ह्या ग्रुप्सना एक इनडायरेक्टली सपोर्ट करतो. जसं आपल्याकडे पाकिस्तानच्या बाबत आपण म्हणत असतो की पाकिस्तान हा अतिरेक्यांना सपोर्ट करतो, हा थोडासा तसा प्रकार आहे की या ठिकाणी जी ऑइल ट्रान्सपोर्ट होते तिथे मग अतिरेकी हल्ले होण्याची शक्यता निर्माण केली जाते आणि हे जर झालं तर ह्याचा परिणाम ऑइल वाहतुकीवर होणार आणि पर्यायाने ऑइलच्या किमतीवर होणार. सो हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. बाय the way, भारताला याचा इम्पॅक्ट होईल का? तर हे एक सगळ्यात महत्त्वाची मॅप मी इथे थांबवतो. सो भारताच्याबद्दल सांगायचं झालं तर भारत हा इराणकडून 2020 नंतर अजिबात ऑइल घेत नाही आहे. ऑफकोर्स आपण घेत होतो मेजर 3 ठिकाणाहून, त्यामध्ये इराण होता, पण तो 2020 पूर्वी होता. 2020 नंतर भारताने घेतलेला नाही. 2022 नंतर तर आपण रशियाबरोबरचं आपलं इम्पोर्ट एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवला की आजही आपलं 35%पर्यंतचे जे ऑइल आहे हे रशियाकडून येत आहे. मग इराणमधून जर ऑइल येत नाही आहे भारताला, तर ॲक्च्युली बघायला गेलं तर जी सध्या सगळी चर्चा चाललेली आहे, जर इराणचं ऑइलच येत नाही तर स्ट्रेट ऑफ होर्मज जिकडून ती ऑइल वाहतूक होते त्याचा आणि भारताचा संबंधच नाही. इनफॅक्ट रशियाकडून ऑइल घेतल्यामुळे, रशिया आपल्या भारताच्या पूर्व साईडला आहे, रशियाकडून ऑइल आपलं इम्पोर्ट वाढल्यामुळे जो रेड सी रूट आहे हा पण आपला कमी झालेला आहे. म्हणजे आखाती देशांचा प्रभाव ऑइलवरचा भारतासाठी तरी खूप नेग्लिजिबल आहे. ही पहिली बाब. आता इराणने जर अशा प्रकारे तो जो स्ट्रेट ऑफ हॉर्मज आहे आणि अजून एक आहे बाल्बेर म्हणून एक अजून एक ठिकाण आहे जिथे इराणचा कंट्रोल आहे, तर तिथे जर इराणने असं काही केलं तर त्याचा इम्पॅक्ट किती होतो ह्यासाठी आपल्याला थोडं हिस्ट्रीमध्ये जावं लागेल. जेव्हापासून इराणने अशा प्रकारे म्हणतो ना ऑइल ट्रान्सपोर्ट इराणकडून होते किंवा ज्याला आपण म्हणू स्ट्रेट ऑफ हॉर्मज ह्या रूटने जेव्हापासून ऑइल ट्रान्सपोर्ट होते त्या ठिकाणापासून त्या आतापर्यंत या ठिकाणी 3 वेळा असे प्रकार झालेले आहेत. आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे, थोडं समजून घ्या की अशा प्रकारे कधी कधी हा रूट अफेक्ट झालेला आहे. सो ह्याच्यावर आतापर्यंत आपण उलटं जाऊया. 2023-24 जेव्हा इस्रायल इराण वॉर झालं, म्हणजे इस्रायल बेसिकली ते हमास बरोबर झालं, इनडायरेक्टली इराण. सो इस्रायल हमास जेव्हा झालं ना त्यावेळी पण हौदीज ह्या ग्रुपने त्या स्ट्रेट ऑफ हॉर्मजला थोडंसं होल्ड केलेलं त्या पॅसेजला, ज्यामुळे काय झालं की 2023च्या ऑक्टोबर महिन्यानंतर पुढील 4 महिने ऑइलच्या प्राइजेस 15% वाढल्या. जसं आता 10-12% ऑइल प्राइजेस वाढलेल्या आहेत, पण त्या एकदम इमिजिएट वाढल्या, 1-2 दिवसात वाढल्या आपल्याकडे. असं 2023मध्ये 4 महिन्यात त्या 15% वरती जाऊन वरती राहिल्या. 2019मध्ये मोठ्या प्रमाणात तिकडे टँकर अटॅक्स झालेले, ज्याच्यामुळे पण हा जो रूट होता स्ट्रेट ऑफ हॉर्मजचा हा अफेक्ट झालेला होता आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये क्रूड ऑइल प्राइसेस 10% वरती गेलेल्या होत्या ह्या पिरियडमध्ये. सो परत एकदा लक्षात घेऊया, 4 महिने पहिल्या अटॅक म्हणजे 2023-24मध्ये 4 महिने लागले 15% वर जायला, 2019मध्ये 3 महिने लागले 10% वर जायला आणि 2011मध्ये इराणने प्रॉपर सँक्शन घातलेलं स्ट्रेट ऑफ होर्मजवर.
तो इंटरेस्टिंग आणि क्रुशियल पार्ट होता की ज्यावेळी 6 महिने क्रूड ऑइलच्या किमती ह्या 25% वाढलेल्या होत्या. 6 महिने 25% ह्या क्रूड ऑइलच्या किमती वाढलेल्या. सो एकंदरीत जर सांगायचं झालं तर तीनच असे इन्सिडेंट आहेत जेव्हा जेव्हा स्ट्रेट ऑफ हॉर्मज हा अफेक्ट झालेला, म्हणजे इराणच्या कुठल्याही गोष्टींमुळे Strait of Hormuz passage affect झाला आणि त्या त्यावेळी जी ऑइलचा जो प्राईज वाढलेली ही लोवेस्ट 10% आणि हायेस्ट 25%. बाय the way, इथे अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. जेव्हा ऑइल 2019मध्ये 3 महिने 10% वाढलं, त्याच्यानंतर एक महिन्यात ते पुन्हा 10% खाली आलं. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. 2019ची हा इन्सिडेंट झाला. 2023-24मध्ये 15% वाढलं 4 महिन्यात, पण 2 महिन्यात ते खाली आलं, परत 15% खाली आलं, म्हणजे जेवढं वाढलं तेवढं परत नॉर्मल झालं. आणि 2011मध्ये जेव्हा ते 6 महिन्यात 25% वाढलं, त्याच्यानंतर 4 महिन्यात ते पुन्हा 25% खाली आलं. सो ह्या सगळ्याचा परिणाम हा झाला की एकंदरीत जर आपण बघायला गेलं तर प्राइजेस वाढत आहेत, पण प्राइजेस करेक्ट होत आहेत. तर आपण वर्स्ट सिच्युएशन पकडूया जी 2011मध्ये झाली की जेव्हा क्रूड ऑइल प्राइजेस 25% वाढल्या 6 महिन्यासाठी. भारत 80 ते 85% ऑइल आजही इम्पोर्ट करतो. प्रॉब्लेम इराणचा असो किंवा स्ट्रेट ऑफ हॉर्मोज या पॅसेजचा असो, ग्लोबली तर ऑइल प्राइजेस वाढत आहेत. ग्लोबली जर ऑइल प्राइजेस वाढल्या तर साहजिकच आहे, आपलं जे इम्पोर्ट बिल आहे, आपली जी आयात आहे, ही आपली वाढणार किंवा ही महाग होणार. एक उदाहरण घेऊया की 25% जर आपलं ओव्हरऑल ग्लोबली जर क्रूड ऑइलच्या किमती वाढल्या तर त्याचा इम्पॅक्ट किती होतो. एक लक्षात घ्या, ऑइलचे जे कॉन्ट्रॅक्ट असतात हे लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट्स असतात. त्यामुळे प्राइजेस शॉर्ट टर्ममध्ये वाढल्याने लगेच भारताच्या अर्थव्यवस्थेवर किंवा आपल्या इम्पोर्ट बिलवर त्याचा मोठा इम्पॅक्ट येईल का नाही, हे बघणं गरजेचं आहे की प्राइजेस वाढल्यानंतर त्या किती काळ वरती स्थिरावतात हे बघणं गरजेचं आहे. सो एक कॅल्क्युलेशन हे आहे की जर क्रूड ऑइलच्या प्राइजेस 25% वाढून जर त्या 6 महिने तशाच राहिल्या, जे की 2011मध्ये झालेलं, बघा परत लक्षात घ्या, 25% वाढून जर 6 महिने जर तशाच राहिल्या तर भारताचं जे इम्पोर्ट बिल आहे हे 15 बिलियन डॉलरने वाढतं. 15 बिलियन डॉलर्स ने आपलं इम्पोर्ट बिल वाढतं. आता जर समजा आपलं इम्पोर्ट बिल 15 बिलियन डॉलरने वाढलं तर त्याचा आपल्या इकॉनॉमीवर परिणाम होणार का? तर नक्कीच होणार. पण असं नाही की क्रूड ऑइल किमती वाढल्या तर त्या सगळा बर्डन गव्हर्नमेंट स्वतःवर घेणार, असं नाही आहे. गव्हर्नमेंट थोडं बर्डन स्वतःवर आणि थोडं हे प्राइजेस पास ऑन होणार. म्हणजे आपल्याकडच्या इतर जे क्रूडपासून निघणारे रॉ मटेरियल, पेट्रोल, डिझेल ह्या सगळ्याच्या प्राइजेस थोड्या थोड्याशा वाढतील. सो ॲक्च्युअल जो इम्पॅक्ट येईल आपल्या GDPवर, हा इम्पॅक्ट येईल 0.2 बिलियन डॉलरचा. म्हणजेच 15 बिलियन हे एक सध्या इकॉनॉमीच्या 0.3% आहे, पण प्राइजेस जर गव्हर्नमेंटने तो ना पास ऑन केल्या तर त्याचा ॲक्च्युअल इम्पॅक्ट आपल्या GDPवर जो येईल हा फक्त 0.2चाच येणार आहे.
0.2ने आपला GDP affect होईल जर 25% क्रूड ऑइल किमती वाढून जर त्या 6 महिने तशाच राहिल्या तर. आता जर प्राइजेस पास ऑन झाल्या ॲज अ एंड युजरला, कस्टमरला म्हणा, इंडस्ट्रीजला म्हणा, जर प्राइजेस वाढलेल्या पास ऑन झाल्या तर ह्याचा परिणाम कुठे होईल? तर ह्याचा परिणाम इन्फ्लेशनवर होईल. 25% क्रूड ऑइलच्या किमती 6 महिने जर वरती राहिल्या तर त्याचा इम्पॅक्ट 6 महिन्यानंतर हा येईल की आपलं इन्फ्लेशन जे आता की गेल्या 6 महिन्याच्या लोला आपण आलेलो आहोत हे 0.7ने वाढेल. इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा की GDP 0.2ने कमी होईल पण इन्फ्लेशन 0.7ने वाढेल. याचा अर्थ भारताचा जो नॉमिनल GDP आहे, नॉमिनल GDPचा अर्थ काय की GDP आणि इन्फ्लेशन ह्याची बेरीज, ह्याला म्हणतात नॉमिनल GDP. बघा, स्टॉक मार्केट हे अल्टिमेटली नॉमिनल GDPवरच अवलंबून असतं. सो नॉमिनल GDP 0.2ने कमी होईल पण इन्फ्लेशन 0.7ने वाढेल. या परिस्थितीमध्ये नॉमिनल GDP हा 0.5ने वाढतोय. सो लॉजिकली स्पीकिंग जर नॉमिनल GDP भारताचा जर ह्या वर्षभरामध्ये 0.5ने जर या इन्सिडेंटने वाढतो आहे तर हे स्टॉक मार्केटसाठी अजिबात negative नाही, न्यूट्रल पण नाही, मी म्हणे थोडंसं positive साईडला जातं आहे. सो याचा अर्थ मला म्हणतो ना, जो अल्टिमेट जो टॉपिक आलेला की इकॉनॉमीचं काय होणार हे तर क्लिअर झालं. स्टॉक मार्केटसाठी हे नक्कीच येणाऱ्या पिरियडसाठी काही म्हणतो ना वाईट तर अफेक्ट होणार. म्हणजे मी इन शॉर्ट सांगेन की या न्यूजवर तर मार्केट नाही पडत आहे. मार्केटला पडण्यासाठी इतर अनेक फॅक्टर, इन्सिडेंट्स वगैरे हे जे आहेत हे गरजेचे असतील, पण या गोष्टीचा इम्पॅक्ट नाही आहे. बघा, हा थोडासा टफ आहे म्हणजे हा सगळा डेटा पॉईंट समजून घ्यायला. सांगायचा हेतू फक्त एवढाच आहे, जोपर्यंत आपण स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टर नसतो तोपर्यंत आपल्या आजूबाजूला काय घडामोडी घडतात ह्याच्याने आपल्याला फार फरक पडत नसतो. पण थोडीफार आपली इन्व्हेस्टमेंट चालू होते शेअर बाजारात, म्युच्युअल फंडामध्ये, आणि जेव्हा अशा सगळ्या बातम्या येतात तेव्हा आपल्या आजूबाजूला खूप उथळ चर्चा होते, ज्याच्यामुळे आपलं ॲनालिसिस चुकत असतं. आणि या सर्व व्हिडिओजच्या माध्यमातून आम्ही हेच सगळं सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही हे कशा प्रकारे घ्यावं. I am sure कुठल्याही इन्सिडेंटमध्ये गेली अनेक वर्ष आम्ही फक्त positive अँगल बघण्याचा प्रयत्न करत असतो, कारण इन्व्हेस्टर हा ऑप्टिमिझमनेच निर्माण होत असतो. ग्रोथ ही जर एक माइंडसेट असेल तर त्यातलं पण आपण positive घेऊ शकतो, हे आम्ही थोडासा मांडण्याचा प्रयत्न केला. I am sorry, video थोडासा मोठा झाला आहे. बाय the way, ऑइलवरून एक गोष्ट सांगेन. आपले पेट्रोलियम आणि ऊर्जा मंत्री जे आहेत त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये अजून एक मोठी अनाऊन्समेंट केली की ग्रीन शूट्स. एक गोष्ट लक्षात घेऊया, 70-80च्या दशकामध्ये ONGCला बॉम्बे हाय मिळालेलं आणि त्याच्यानंतर आपल्याला कुठलाही मोठा ऑइल साठा मिळाला नव्हता. पण इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा अंदमानचा जो आपला परिसर आहे या ठिकाणी एक ऑइलचा म्हणतो ना ऑइल साठा असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि हे जर झालं तर ही एक म्हणतो ना लाँग रनमध्ये भारतासाठीची जी एक डिपेंडन्सी आहे ना ऑइल आणि ह्या सगळ्या जिओ पॉलिटिक्स किंवा हे जे सगळे बाकीचे देश भांडतात आणि आपला जो अफेक्ट होतोय, ही कदाचित एक मोठ्या प्रमाणात कमी व्हायला अंदमानचा हा जो एक साठा आहे हा नक्कीच उपयोगी पडू शकेल. ऑफकोर्स ही डेव्हलपमेंट आपल्याला ट्रॅक करावी लागेल, हे लगेच ह्याचे सगळ्याचे रिझल्ट येत नाहीत, बट I am sure की हे काहीतरी positive नक्कीच घडतं आहे. इंडिया इनफॅक्ट एका अशा वेगळ्या फेजमधून जात आहे ना की जगात काही हो, भारतासाठी positive होतं. आणि आपण बघा 2022पासून हे अनेक इन्सिडेंट बघितले. 2022मध्ये रशिया युक्रेन युद्ध झालं, 18,000चा निफ्टी 16,000पर्यंत आला आणि तिकडून तो परत 26,000 गेला. 2023मध्ये आपण बघितलं इस्रायल हमास हा जो प्रकार झाला, त्यावेळीसुद्धा आपण पाहिलं की निफ्टी 20,000वरून 18,000 आला आणि परत तिकडून तो एका वर्षात 26,000 झाला. आणि 2024चं उदाहरण सांगायचं झालं तर इराण इस्रायल युद्ध जे 2024मध्ये पण झालं, तिथून सुद्धा आपला शेअर बाजार वाढलेला आहे. इनफॅक्ट इस्रायलचा शेअर बाजार तो ऑल टाईम हायला आहे. ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी सध्या घडते. So don't worry, be optimistic, stay invested, एवढंच फक्त ह्या निमित्ताने मी सांगत राहील. धन्यवाद.